तंबाखू विरोधी दिनानिमित्त अशोक वाटिका येथून काढण्यात आली जनजागृती बाईक रॅली व विविध जनजागृती कार्यक्रम. दिनांक एकतीस मे रोजी राष्ट्रीय तंबाखू विरोधी दिनानिमित्त युवा व्यसनमुक्ती जन आंदोलन समितीच्या वतीने बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीची सुरुवात अशोक वाटिका येथून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजश्री कौलखेडे, जिल्हा समन्वयक डॉक्टर प्रीती कोगदे आणि अध्यक्ष अमरदीप सदाशिव यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून झाली. रॅलीने शहरातील प्रमुख चौकांची वारी करत छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे समारोप झाला. यावेळी विविध जनजागृती कार्यक्रम दुपारी पाच वाजेपर्यंत सुरू होते. तंबाखूजन्य पदार्थामुळे वाढणारे आरोग्यविषयक धोके लक्षात घेता जनजागृतीच्या उद्देशाने ही रॅली व कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समितीचे सचिव ऋषिकेश जिने, कोषाध्यक्ष राहुल तायडे तसेच संतोष आडे, धम्मसेन सिरसाट, बळवंत गोपनारायण यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग होता.